कार दुचाकी धडक, दोघे ठार. लिंबेवाडी जवळील दुर्घटना. देवदर्शन करून परतत असताना झाला अपघात. कवठेमहांकाळ जत रोडवर लिंबेवाडीजवळ कारने दुचाकीला धडक दिल्याने दोघे ठार झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. ओव्हरटेक करताना भीषण अपघात झाल्याचे सांगण्यात आले. याबाबत माहिती अशी, कार जतहून कवठेमहांकाळकडे येत होती. या कारने दुचाकीला धडक दिल्याने कार चालक शंकर संभाजी एडके राहणार वासुंबे व दुचाकीवरील महेंद्र अर्जुन सहाने राहणार कवठेमहांकाळ हे ठार झाले. याबाबतची फिर्याद सागर शिवाजी पाटील राहणार वासुंबे यांनी दिली आहे. कारमधून आपण तसेच गौरव तानाजी पाटील, सुशांत कुंडलिक चंदन शिवे विरुळ येथील सिद्धनाथाचे दर्शन घेऊन गावाकडे येत होते. शंकर एडके गाडी चालवत होते. शुक्रवारी रात्री 8च्या दरम्यान ओव्हरटेक करत असताना समोरून दुचाकी आली व तिला कारने जोराची धडक दिली. दुचाकीवरील दोघे गाडीसह नाल्यात पडले. एडके व महेंद्र सहाने गंभीर जखमी झाल्याने त्यांना कवठेमहांकाळच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र शंकर एडके यांचा मृत्यू झाला. महेंद्र सहाने यांचाही मिरजेत उपचार घेत असताना मृत्यू झाला. या अपघाताची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात झाली आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.